त्यामुळे हा दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी 9:50 ही दुर्घटना घडली आहे. या दरम्यान तर याच प्रकरणासंदर्भात, या दुर्घटनेसंदर्भात शरद पवारांनी देखील ट्विट केलंय. आपण ते ट्विट पाहूयात. मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकांदरम्यान ट्रेनमधून पडून प्रवाशांचा मृत्यू झालाय. मध्य रेल्वेवर दररोज सरासरी 6 ते 7 प्रवाशांचा लोकलमधून पडून मृत्यू होतो. एका आकडेवारीनुसार समोर आलेली ही माहिती अत्यंत चिंताजनक आहे. तरीही असे अपघात घडल्यानंतर प्रवाशांवरच त्यांच्या मृत्यूचं खापर फोडून चालणार नाही. केंद्रीय रेल्वे प्रशासनानं या दुर्दैवी घटनेची गांभीर्यानं दखल घ्यायला हवी. मध्य रेल्वेनेही वेळेचं नियोजन करून त्यानुसार महत्त्वाच्या मार्गांवर लोकल फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं राबवाव्यात. वारंवार होणाऱ्या अशा अपघातांना आळा घालण्यासाठी लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजे असावेत. या निर्णयाची विहित वेळेत अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे.